मोहोळ तालुक्यातील विरवडे खुर्द येथे पूरग्रस्तांना प्रकाश माने परिवाराकडून दिवाळीचा फराळ व कपड्यांचे वाटप करण्यात आले.
मोहोळ तालुक्यातील विरवडे खुर्द आणि सीना नदीलगतच्या गावांमध्ये आलेल्या महापुरामुळे नागरिकांचे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. दिवाळीसारखा आनंदाचा सण देखील या गावातील लोकांसाठी चिंतेचा विषय ठरला आहे. पण समाजातील काही संवेदनशील हात पुढे आले आणि संकटाच्या काळात दिवाळीचा आनंद पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मोहोळ तालुक्यातील विरवडे खुर्द या गावात मूर्तिकार प्रकाश माने परिवार यांच्या वतीने दिवाळीनिमित्त फराळ आणि कपड्यांचे वाटप करण्यात आले. विशेष म्हणजे 4 ते 14 वर्षे वयोगटातील मुलांना नवीन कपडे वाटण्यात आले, ज्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर दिवाळीचा खरा आनंद झळकताना दिसून आला. आणि या वाटप समारंभानंतर या मुलांच्या डोळ्यात समाधान आणि चेहऱ्यावर हास्य दिसत होते. ही दिवाळी त्यांच्यासाठी केवळ फराळाची नव्हे, तर आपुलकीची आणि माणुसकीची आठवण ठरली. प्रकाश माने यांचे हे सामाजिक कार्य अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. सणासुदीच्या काळात गरजूंना मदतीचा हात देणं हाच खरा सणाचा संदेश आहे. यावेळी मूर्तिकार प्रकाश माने, हिरा सहरी, लक्ष्मण वड्डेपल्ली, संतोष माने आदी उपस्थित होते.